दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरामध्ये टवाळखोरी आणि दहशत माजवण्याच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येते. टवाळखोर कोयता, चाकू यांसारखे धारदार शस्त्र घेऊन नागरिकांमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय. याच पार्श्वभूमीवर कोयता घेऊन दहशत माजवणाऱ्या इसमास गुन्हे शाखा युनिट 1 ने जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 10 जून रोजी इसम नामे अस्लम खान हा गुमशा बाबा दर्गा भागात हातात कोयता घेऊन दहशत माजवत फिरत असल्याची खात्रीशीर माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून पथकाने अस्लम याला शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून 1000 रुपये किमतीचा लोखंडी धातूचा कोयता हस्तगत करण्यात आला असून सदर इसमाविरुद्ध भद्रकाली police ठाण्यामध्ये भारतीय हत्यार कायदा कलम 425 सह महाराष्ट्र police कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक police उपनिरीक्षक सुरेश माळोदे, police हवालदार रमेश कोळी, शरद सोनवणे, police अंमलदार मुक्तार शेख, आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, police उपनिरीक्षक किरण सिरसाट यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.